रामसेतू' पोहून आलेल्या 12 भारतीय जलतरणपटूंचा सत्कार. ठाणे येथील कैलासवासी श्री रामचंद्र ठाकूर जलतरण तलाव येथे 12 तरुण जलतरणपटूंचा सत्कार करताना प्रमुख पाहुणे दीपक चव्हाण, उपजिल्हाधिकारी ठाणे व्यक्त होताना म्हणाले की, या जलतरणपटूंनी खरोखरच स्वतःचा आणि इतर सहकारी जलतरणपटूंचा मापदंड उंचावला आहे आणि या कामगिरीबद्दल त्यांच्या पालकांचे आणि प्रशिक्षकांचे कौतुक केले. 12 तरुण जलतरणपटू रिले पॅटर्नमध्ये तालिमन्नार श्रीलंका आणि धनुषकोडी भारत 23 किलोमीटर अंतर पोहून ठाणे जिल्ह्यातील पहिला संघ बनून इतिहास रचला. जलतरणपटू अर्णव पाटील, स्वरा हंजणकर, अभिर साळसकर, वंशिका अय्यर, शार्दूल सोनटक्के, रुद्र शिराली, अपूर्वा पवार, अथर्व पवार, सविओला मास्केरेनास, स्वरा सावंत, लौकिक पेडणेकर आणि मित गुप्ते यांनी 4 मे 2024 रोजी पहाटे श्रीलंकेच्या तलाईमन्नार ते धनुषकोडी भारत हे 23 किलोमीटरचे अंतर यशस्वीरित्या पूर्ण केले. 9 ते 18 वर्ष वयोगटातील 12 तरुण जलतरणपटूंमध्ये धैर्य, इच्छाशक्ती, सहनशक्ती आणि दृढनिश्चय यांचे परिपूर्ण प्रात्यक्षिक दिसून आले. या संघाला रामचंद्र ठाकूर जलतरण तलाव ठाणे येथे मुख्य प्रशिक्षक नरेंद्र पवार आणि भारती सावंत यांच्या सहकार्याने जलतरण प्रशिक्षण देण्यात आले. आरती प्रधान, माजी आंतरराष्ट्रीय जलतरणपटू, अर्जुन आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त व क्रीडा मार्गदर्शक यांनी या प्रकल्पाचे नेतृत्व केले. यावेळी पॅरा जलतरणपटू सानिका वैद्य, अर्जुन शाळी आणि करण नाईक यांचाही सत्कार करण्यात आला, ज्यांनी विविध राष्ट्रीय पॅरा स्विमिंग चॅम्पियनशिप 2023-24मध्ये यश संपादन केले आहे.